नमस्कार, मी संतोष जोशी. तुम्ही पाहताय संवेदना आर्ट्सचं यूट्यूब चॅनल. मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलं होतं आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या कार्यालयामार्फत प्रसिद्ध झालेलं श्रीधर फडक्यांच्या सत्कार सोहळ्याचे क्षणचित्र आणि त्या क्षणचित्रांची ध्वनिफीत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तो संपूर्ण सत्कार सोहळा आणि त्या सत्कार सोहळ्याला श्रीधर फडक्यांनी दिलेलं उत्तर. त्याआधी सर्वप्रथम मला काही जणांचे आभार मानायचे. या कार्यक्रमाला ज्यांनी अर्थसहाय्य केलं ते सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन श्री गौतमजी ठाकूर, त्याचप्रमाणे एल I C, जाई काजलचे राजेश गाडगीळ आणि गिरगाव कट्टा या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. रंगमंचावरती सन्माननीय उपस्थिती होती अर्थातच पार्ल्याचे आमदार परागजी अळवणी, गौतमजी ठाकूर, त्यानंतर आदरणीय विनोदजी तावडे, सुरेश वाडकर साहेब, रवींद्र साठेजी आणि अनुराधाताई पौडवाल. मी विनोदजी तावड्यांचा एक विशेष आभारी आहे, कारण जेव्हा सत्कार सोहळा सुरू झाला त्यावेळेला विनोदजी तावडे उठले, त्यांनी आमच्या निवेदिका स्मिता गव्हाणकर यांना सांगितलं की स्मिता, आज आम्हाला कोणालाही भाषण करायला बोलू नकोस, या कार्यक्रमात फक्त नितीनजी गडकरी बोलतील आणि या सोहळ्याला उत्तर देतील श्रीधरजी फडके. मी यासाठी त्यांचा आभारी आहे की त्यामुळे हा सत्कार सोहळा अतिशय नेटक्या पद्धतीने आम्हाला सादर करता आला, संपूर्ण संपन्न झाला. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, माझा पार्टनर अभिजित सावंत, त्याची बिग कॅनव्हास एंटरटेनमेंट ही संस्था आहे. त्याच्या बिग कॅनव्हास एंटरटेनमेंट ह्या संस्थेने आणि संवेदना आर्ट्सच्या माझ्या संस्थेने दोघांनी मिळून हा सत्कार सोहळा आयोजित केला होता. चला तर मग बघूया श्रीधरजी फडक्यांचा सत्कार सोहळा. धन्यवाद.
आलेला आहे सत्काराचा. आपले वडील सुधीर फडके अर्थातच बाबूजी यांच्या पवित्र संगीत वारसा जपण्याचा आणि तो अधिकाधिक पुढे नेण्याचा वारसा ज्यांनी समृद्ध केला आणि त्यामुळे रसिक श्रीमंत झाले ते लाडके गायक संगीतकार श्रीधरजी फडके. ही परंपरा आणि वारसा याचं वर्तुळ कधी पूर्ण झालं माहिती आहे का? की स्वतः संगीतबद्ध केलेलं फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश हे गाणं बाबूजींच्या आणि आशाबाईंच्या आवाजात स्वरबद्ध त्यांनी पहिलं केलं लक्ष्मीची पावलं या चित्रपटातलं. ते इतकं लोकप्रिय झालं की घराघरामध्ये गेलं आणि रसिकांच्या हृदयात विराजमान झालं. खऱ्या अर्थाने श्रीधरजींच्या आयुष्यातही फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश असं म्हणत त्यांनीही मागे वळून पाहिलंच नाही.
कौतुक मुळात याचं आहे की अमेरिकेत माहिती तंत्रज्ञान पदव्युत्तर पदवी घेऊन एअर इंडियामध्ये कार्यरत राहून संगीत त्यांनी जपलं. त्यामुळे सरस्वती तर प्रसन्न होतीच, पण लक्ष्मीची पावलंसुद्धा श्रीधरजींच्या घरामध्ये अलगद आमंत्रित झाली. म्हणूनच रसिकांच्या वतीनं ही शब्दांजली श्रीधरजीं आपल्यासाठी. शिल्पकार तो चित्रकार तो जादूगार तो, शिल्पकार तो चित्रकार तो जादूगार तो सुरासुरांचा, मर्मकडे त्याला कवितेचे जाणकार आहे शब्दांचा. सुंदर रचना सुरावटींची मोहक मिलाफ साऱ्यांचा, सुंदर रचना सुरावटींची मोहक मिलाफ साऱ्यांचा, एक एक तो शेला विणतो अवीट नाजूक गाण्यांचा. भान हरपुनी सूर घेती गाण्याचे झोके, भान हरपुनी सूर घेती गाण्याचे झोके, गाण्यांच्या या गुलमोहराचे नाव आहे महाराष्ट्राचे लाडके श्रीधरजी फडके. श्रीधरजींचा सत्कार सन्माननीय केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक आणि महामार्ग भारत सरकार नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते आता आपण करत आहोत. जोरदार टाळ्या मात्र आपण वाजूया. ही खरी मानवंदना. रसिक जेव्हा आपसूक उभे राहून त्या कलाकाराचं कौतुक करतात ना, त्यावेळेला ते अभिवादन पोचलेलं असतं. कवी, गीतकार, लेखक, साहित्यिक, प्राध्यापक प्रवीण दवणे साहेब पण इथे आलेले आहेत. दोन पवित्र हातांनी श्रीधरजींच्या पाठीवर अत्यंत मुलायम मानाची आणि आशीर्वादांची शॉल आपण घातलेली आहे. वा वा. श्रीधरजी पंच्याहत्तर वर्षांमध्ये पदार्पण केलं. पंच्याहत्तरीच खुश झाली, कारण इतकी पंच्याहत्तर वर्ष म्हणजे सातत्याने अशा पद्धतीचं श्रीमंत करणारं संगीत देणं आणि त्याच्यामध्ये समर्पण करणं हे सोपं नसतं. अनेक काळाचे प्रवाह येत असतात, अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे आज पंच्याहत्तरीच त्यांच्याबद्दल म्हणते की काट्यासोबत फुले वेचली आयुष्याच्या पथापरी, काट्यासोबत फुले वेचली आयुष्याच्या पथापरी, ध्यास घेऊनी वाट चालवतो दैव निरंतर साथ करी.
आनंदाची फुले वाहतो परमेश्वर चरणावरी, आनंदाची फुले वाहतो परमेश्वर चरणावरी, विनम्र होऊनी प्रसाद मागते, नाम फक्त माझे पंचाहत्तरी. अशा आमच्या श्रीधरजींना मी सन्मानाने इथं आमंत्रित करते आणि आपलं सुंदर गोड मनोगत व्यक्त व्हावं अशी इच्छा व्यक्त करते.
आदरणीय नितीनजी, कांचनताई, विनोदजी, परागजी, किरण श्री ठाकूर, अनुराधाजी आणि सुरेश, त्याला अरे तुरेच करणार मी, रवी आणि अनुराधाबाईंनी आणि आपण सर्व उपस्थित मनापासून प्रणाम करतो आपल्याला. आज नितीनजींच्या हस्ते माझा सत्कार झाला आहे. जेव्हा आयोजकांनी सांगितलं की नितीनजींना आपल्याला बोलवायचं आहे, खरं म्हणजे माझी छाती दडपली होती, भीती वाटायला लागली. म्हटलं काय एवढे मोठे माणूस संपूर्ण देशात, म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि अरुणाचल प्रदेशपासून गुजरातपर्यंत ज्यांनी मोठे मोठे रस्ते बांधलेत, पूल बांधलेत, ते इथे हा प्रेमाचा पूल बांधण्यासाठी इथे आलेत माझ्यासाठी. मी माझ्याबद्दल जास्त बोलणार नाही, पण थोडक्यात सांगतो मी कोण आहे. जे थोडेफार यश मिळाले ते माझ्या आईवडिलांच्या, काका काकूंच्या आशीर्वादाने, आपल्यासारख्या रसिकांच्या प्रेमामुळे, शुभेच्छांमुळे आणि माझ्या पत्नीने प्रारंभीच्या काळात जी गाणी निवडून दिली तिने, ते बसले आहेत. यश माझे एकट्याचं नाही आहे, कवींचं आहे. त्याच्यामध्ये शांताबाई आहेत, सुधीर मोघे आहेत, नितीन आखवे आहेत, अनिल कांबळे आहेत त्या कोवळ्या फुलांचा, आणि आत्तापर्यंतचे जे आत्ता मंदार चोळकर आणि निशा काळे यांच्याबरोबर बसून मला काम करायची संधी मिळाली. शांताबाईंच्या समोर, म्हणजे त्यांना मी चाल ऐकवतो आहे आणि त्या त्यावर शब्द लिहित आहेत, हे माझं भाग्य. गदिमांसारखे श्रेष्ठ कवी, महाराष्ट्र वाल्मिकी, कुसुमाग्रज, ग्रेस, सुरेशजी भट या सर्व कवींच्या कवितांना चाल लावू शकलो माझ्या परीने. त्याचप्रमाणे जेव्हा गाणं तयार होतं त्याच्यात अनेकांचे हात लावलेले असतात, त्याला अरेंजर्स असतात, म्युझिक अरेंजर्स, ज्याच्यामध्ये फार मोठे दोन अरेंजर्स ज्यांनी माझ्या गाण्यांची अरेंजमेंट केली, मधलं म्युझिक पीसेस, एक शामराव कांबळे आणि एक बाळासाहेब पार्टे, बाळ पार्टे. <clears throat> त्याचबरोबर श्यामकांत परांजपे, विलास जोगळेकर, अप्पा वडावकर, राजन साठे आज येणार होते ते नाही आले, अरविंद हसबनीस आणि श्रीकांत निवसकर इथे बसले त्यात ते.
गायकांमध्ये माझे वडील आदरणीय बाबूजी, आशाबाई, अनुराधाजी, सुरेशजी, रवींद्र साठे, आरती अंकलीकर, रिचा शर्मा, उत्तरा केळकर, रंजना पेठे जोगळेकर, सुखविंदर सिंग हे सर्व गायक माझ्यासाठी गायले म्हणून मी त्यांचा ऋणी आहे. खरं म्हणजे उत्तम रेकॉर्डिस्ट मला लाभले. बॉम्बे लॅबचे बी एन शर्मा, नंतर सत्यजित चिखले, दमन सूद, अविनाश ओक, उदय चित्रे हे सर्व. आणि ज्यांचा उल्लेख करणं आता मी मी चौऱ्याहत्तर पूर्ण झालं, पंच्याहत्तरीत आहे, किती वर्ष पुढची मला माहिती नाही, पण ज्यांनी अगदी सावलीसारखं माझ्यासाठी जे रा दोघंजण आहेत ते म्हणजे तुषार आग्रे या पुढे आणि शिल्पा पुणतांबेकर माझी मानस कन्या. कारण माझ्या दोन्ही कन्या परदेशात असतात, त्यामुळे पुढे शिल्पा, दोघंही अगदी व्यवस्थित काळजी घेतात. मी काही सेलिब्रिटी नाही आहे. सेलिब्रिटी हा शब्द गेल्या वीस पंचवीस वर्षातला आहे. माझे वडील अत्यंत साधे होते, हां, संघाचे स्वयंसेवक होते. शिवाजी पार्कमध्ये फिरताना साधं आपलं झब्बा लेंगा घालून फिरायचे, संघाच्या शाखेत जायचे संध्याकाळी, कोणी अनोळखी भेटला त्याच्याशी गप्पा मारायचे, चौकशी करायचे. आणि तसेच थोडेफार संस्कार माझ्यावर झालेत. माझ्या आई तशीच होती. मला बस, रिक्षा इथपासून विमानात सगळीकडे फिरायला आवडतं. बसमध्ये मी फिरतो, टपरीवरचा चहाही पितो मी <laughs> आणि वडापावही खातो. आता परवाचीच एक पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे, सत्य घटना आहे. इथे हनुमान रोडवरून येत असताना बाबू वडापाव ना काय, हां, तिथे मी खायला मला भूक लागली म्हणून गेलो, तर त्यांनी मला वडापाव दिला आणि म्हणाले तुम्ही श्रीधर फडक्यांसारखे दिसता. म्हटलं बहुधा मीच आहे तो. असे वेगवेगळे अनुभव येतात. आणि आज बरं आहे की आयोजकांनी इथे दिवे ठेवलेत, कारण <clears throat> गात असताना देखील मला असं मी विनंती करतो की दिवे चालू राहावेत, कारण तुमच्या डोळ्यातला आनंद आम्हाला आशीर्वाद असतो. आणि शेवटची कृतज्ञता व्यक्त करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे अभिजित आणि संतोष यापुढे या दोघांनी हे माझे संतोष पूर्वी मला म्हणजे पूर्वीपासून फडके साहेब म्हणतो, मध्येच काका म्हणतो, मला कळत नाही. आणि अभिजित पुढे, या दोघांनी अत्यंत मनापासून हा सगळा सत्कार सोहळा केला आहे. मी माझी खरंच खरं सांगतो की माझी एवढी पात्रता आहे की नाही मला माहीत नाही. एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात तरी देखील मी आपल्याला प्रणाम करतो आणि तो प्रणाम कसा करणार आहे सांगतो. चला.